चला, आवरावरच झाली, आता एकदम रिलॅक्स. आयला बॉडी का म्हणून लूज दिसते बर? आयला बायसेप खरंच लय लहान दिसते बर. आता एकच मिनिट, आता फुगवतो.
आयो आयो आयो, गुडघा शेकला रे. आयो आयो आयो, ते जाऊ दे, पण दिसतो ना शाहरुख खान. हे लुक्स बघून, बॉडी बघून बघूच कोणती पोरगी नाही म्हणते. आयला पोरी म्हणून आठवलं, सकाळी बंडू काय दोन तीन वर्ष बायोडाटा पाठवला बरं, कुठं ठेवला? हा, माधुरी दीक्षित. आयला नाव तर भारी वाटते, माधुरी दीक्षित, पोपटराव माधुरी. मज्जा आहे मज्जा आहे. चला याची अपेक्षा बघूत. नवरा डॉक्टर पाहिजे आणि फॉरेन स्थायिक. बापरे, खूपच मोठ्या अपेक्षा आहेत हे. आणि दिसायला काय एवढी खास नाही, नको आपल्याला बाई. दीपिका प पदुकोण, <laughs> तू का मी पादुकोण. मस्त आडनाव आहे. ई अरे हिच्यापेक्षा आमची कामवाली शांत एक नंबर दिसते. काय बंडू काका, एक काम सांगितलं ते पण जमत नाही, फक्त टाइमवर पैसे मागे तेवढे येतात. हॅलो
हॅलो हॅलो सर, मी स्वप्नपूर्ती वरवधू सूचक मांडवातून आकांक्षा बोलते.
आईला बाईचा फोन. हा बोला की.
सॉरी सर, मी तुम्हाला संडेला डिस्टर्ब करत आहे.
हा असं त्याचं काय नाही.
पण चार मुलींनी तुमचा बायोडाटा सिलेक्ट केलेला आहे आणि त्या चौघीही आज त्यांच्या वेळेनुसार तुम्हाला बघायला येतील.
काय बोलता खरंच?
हो, तर तुम्ही आहात ना आज घरी?
हो आहे ना. अहो ह्या क्षणाचा मी कधीपासून वाट बघतोय.
Okay sir, thank you.
हो आईला चार चार पोरी मला बघा येणार आहेत. हे बजरंग दादा, अशीच कृपा राहू दे पाठीशी. काय करू काय करू, अरे आज जाम मजा येणार आहे.
हॅलो सर, ते बहुतेक त्या चारही मुली तुम्हाला भेटायला चार ते सहाच्या दरम्यान येतील, तर तुम्ही रेडी राहा.
हॅलो हॅलो हॅलो, आईला चार चार पोरी चार वाजता येणार आहेत आणि आत्ता चार वाजता तर अगदी पाच मिनिट बाकी आहेत. चला चला, आवरा लवकर. आवरून झालंय, चहा ठेवतो. आले वाटतं बाई.
Hi. Hello. Me Dolly. How are you? What happened, baby?
काय नाही हो, शॉक बसला थोडासा. बर.
Popatlal काय?
होय नाही हो, पोपट हिरवाच असतो. हा, त्याची चोच लाल असते.
Oh, you're so sweet. Oh my God. तुम्हीच ना पोपटलाल?
ओ, मीच पोपटलाल. अ- अहो, तुम्ही बाहेर जायचा रस्ता शोधताय का?
Where is Lou?
लू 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 लू. अरे क्या लू, कोणाचं लू और क्यू लू?
अरे भैताडा, चेंजिंग रूम कुठे आहे?
चेंज करायचंय वे. अहो, तुम्हाला काय चेंज करायचंय?
अरे इडियट माणसा, मी तुला विचारते वॉशरूम कुठे आहे?
सारा मूड घालवला. तिकडे आहे, जावा. दुसऱ्या बायाला वाटतात.
Hello handsome, smile please. Hello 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 hello, me Babli.
Me पोपट पोपटराव बसा ना. अहो आपलंच आहे, बसा.
Oh hello.
Hello. Ouch! What is this?
सुई.
But why?
अहो तुम्ही गुडघ्या चालत आलात ना, म्हणून बघा तुमची पॅन्ट गुडघ्या फाटलेले, म्हणून मला सुई दोरा घ्या आणि शिवून घ्या.
Oh bullshit! This is a not pant.
मग
This is the jeans. You don't know? That's a called fashion.
Fashion. बसा बसा.
अं, हे घर कुणाचं रे?
हे तिकडे.
भाड्या इथंच राहतो काय?
हो होय होय, मीच तो भाड्या, म्हणजे भाडेकर.
मग ये की आत, तुझंच घर आहे ना?
हो आलो आलो, बसा घ्या. ओ बाय, घ्या बसून.
जा की आता, ते बी मी सांगू काय?
ओ
नमस्कार, म्या राणी आणि म्या घायाळ करते.
आणि ते कसं बर?
ते व्हय, बघू हात द्या इथं. हे पकडा.
लागला का बाण?
लय जोरात.
वय
ते जाऊ द्या, हे काय केलंय?
ते वय आव ते मी पिचकारी मारली, अशी
अहो काय करता हे?
पिचकारी मारली. अजून काय? या कधी आमच्या वाड्यावर.
हे धरा आणि आधी तुम्ही आत बसा.
वय
पिचकारी मारली का वोकला काय समज नाही पण.
एक्सक्यूज मी, तुमचे नाव काय?
मी पोपटराव गणपतराव भाडेकर,
तुमचं शिक्षण काय?
ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे माझं.
ओ,
ए चल बे, थोडं चलके दाखव बरं. पुढे पाठी. हा ठीक आहे ठीक आहे.
ओ पडद्या मागच्या बाई, अहो तुम्हाला काय विचारायचं नाही का?
नाही नाही, या कधी आमच्या वाड्यावर.
हो हो आलो आलो आलो, चहा घेऊन आलो.
अगं बाई.
कुठे गेले मॅडम? मॅडम हा, चहा
No no, I don't want tea. Me coffee घेते.
कॉफी होय. कॉफी तर नाही हो घरात.
व्हॉट? जा पुढे.
चहा
Actually I am on diet, so मला ग्रीन टी चालेल.
ग्रीन टी तर नाही हो घरात.
जा पुढे.
हा चहा
काय रे या बाड्या, गुड इव्हिनिंग झाली ना आता?
हो.
मग गुड इव्हिनिंगला कोणी चहा घेतं काय?
नाही नाही,
अं, ती अं, बाजूवाली काय बोलली?
ग्रीन tea.
हा मग एक काम कर, ग्रीन लेबल घेऊन ये जा.
ग्रीन लेबल, ग्रीन लेबल पण नाही हो घरात.
हा देव का आता, चलवा पुढे मग.
ओ वाड्यावरच्या बाई, चहा घेता का?
हा.
हम्म.
अहो, कॅन्डी क्रश घेऊन जर असं चहा घेता का?
एक्स्ट्रा मिळेल काय?
स्ट्रॉ कशाला बरं?
वय, तुम्हीच म्हटलात ना चहा प्या, मग चहा पिण्याकरता एक्स्ट्रा तर लागणारच ना. आमच्याकडे वाड्यावर कोणा एक्स्ट्रा चहा पितात, कॅन्डी क्रश खेळताना डिस्टर्ब होऊ नये म्हणून.
कुठला वाडा तुमचा?
आमचा वाडा म्हणूनच तर म्हटलं ना, या कधी आमच्या वाड्यावर.
होय होय, येतो की.
तुम्ही कुठे जॉब करता का?
तुम्हाला स्वयंपाक करता येतो का? कारण आपल्या लग्नानंतर तुम्हालाच तर बनवायचंय ना जेवण.
नाही येत.
काय रे भाड्या, घोडा चालवता येतो काय?
घोडा कशाला?
हा.
हॉर्स रायडिंग रेस आहे काय कुठे?
अरे भाड्याच्या घोडा प्रिया वॉरियर वाला. हे बघ, हे बघ.
गेला ग गेला, माझा होणार नवरा गेला.
ए, हाय हाय हाय, जिथं आहे.
ओ हाय हाय, मी जिवंत आहे अजून. हाय कुणी तरी आपल्यासाठी पण.
जीवा जीवाला बघा.
घ्या घ्या, बसून घ्या.
बाई. अहो, तुम्हाला नाचता गाता येत का?
होय होय, मला नाचायला येतं आणि गायला येतं. बघा आता. मेरे नसीब में तू है के नहीं, तेरे नसीब में मैं हूँ कि नहीं.
अरे नाचा बस खाली गप्पा आणि मेरे नसीब में चल.
हे, मी मगाशी तुम्हाला काहीतरी विचारलं होतं.
मी पण.
हा, मी पोपटराव गणपतराव भाडेकर. माझ्यासोबत माझी आई राहते. आधी मी जॉब करत होतो, पण तीन महिन्यापूर्वी मी तो जॉब सोडून दिला.
काऊन बे?
कारण कारण मी जिथे राहत होतो तिथे मी मुलगा असल्यामुळे काही मुलींकडून भरपूर छेडछाड होत असे. आणि आणि जवळच्या नाक्यावरच्या काही टपोरी पोरीने पण चेहऱ्यावर ऍसिड हल्ला करण्याची धमकी दिल्या होत्या. म्हणून मी तो जॉब सोडला. आता सध्या इथं घरीच राहतो.
हा मामला आहे काय? थांब दोन मिनिट थांब तू. हॅलो हेमा, रेखा, जया और सुषमा.
सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, Nirma.
मा washing powder Nirma Nirma.
ए वा तिकडे.
मी या माझ्या फंटर पोरींना फोन लावलाय. ह्या पोरी तुला त्रास देणाऱ्या प्रत्येक पोरीला चोपून काढतील. तू बघच आता ही कमला बाई काय करते ते.
अहो कमलाताई,
ए, तुझ्यासाठी काय बाय ताई नाही बी मी.
अहो तुम्ही भाई कसे झालात?
आ, मैं पहिले बहुत सीधी थी. माझा पण एक भाऊ होता तुझ्यासारखा साधा सुधा. एक दिवस एक दिवस पाच सहा मुलींनी मिळून त्याचा रेप केला.
अगं बाई,
आउच!
Oh my God!
मग
मग काय, मग मी अं, बनले ना मग मी भाई आणि टपकवलं ना त्यांना.
लय छान.
वाव!
ग्रेट!
अहो, तुम्हाला पान बनवता येतो का?
पण त्याच्या आईला कुठून आले सगळे नग?
तुमच्याकडे पासपोर्ट आहे ना? कारण लग्न झाल्यावर आपल्याला लंडनलाच जावं लागेल.
लंडनला?
तुम्हाला घरातली सगळी कामं तर येतात ना? कारण आपल्या लग्नानंतर तुम्हालाच तर करायचीत ना कामं, तेही माझ्या घरी.
आपल्याला तर तुला फुल टू घर जावई करून घरातच ठेवायचंय बघ.
म्या काय म्हणते, तुम्ही का नाही आमच्या संग आमच्या वाड्यावरच चला. आमचा वाडाच बेस्ट आहे बघा.
ए नवरी बाई, काय काय सारखे वाड्यावर या वाड्यावर या वाड्यावर या. हा मी मी येऊ काय? मी मी येऊ वाड्यावर येऊ येऊ येऊ.
ओ अहो अहो तुम्ही सगळे शांत बसा बसा. ओ घ्या ना बसून. मी तुम्हा चौघींच्या एकी इच्छा पूर्ण करू शकत नाही, कारण मी माझ्या आईला सोडून कुठे जाऊ शकत नाही.
काय रे ये भाड्या, आजवर तुम्ही मुलं मुलींना लग्न करून तुमच्या घरी घेऊन येता, त्या मुली हसत खेळत आयुष्यभर तुमच्या घरी येऊन राहता, आणि आज तुम्हा मुलांवर ही वेळ आली तर तुम्ही माघार घेता. चल फुट, मला तुझ्याशी लग्न नाही करायचंय.
तुम्हाला तर घरातली कामं सुद्धा करता येत नाही, मग तुमच्याशी लग्न करून काय उपयोग? मलाही तुमच्याशी लग्न नाही करायचं.
तुमच्याकडे तर पैसाही नाही, मग लग्न करून काय उपयोग? मलाही तुमच्यासोबत लग्न करायचं नाही.
टो- टोटल बिनकामाचा.
युजलेस.
नल्ला बे नल्ला.
नाही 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 मी युजलेस नाही, मी नल्ला नाही, मी बिनकामी. मी माझ्या आईचा एकुलता एक मुलगा आहे. माझ्याकडे तीस तोळं सोनं, पन्नास एकर जमीन आणि करोडोनी कॅश आहे. माझे वडील माझ्या नावा करून गेले सगळं.
अय्या, तुम्ही एवढे श्रीमंत कसे काय?
आमचा बार होता.
ए वाव, डान्स बार.
हो
ए दारूवाला बार.
हो, तिथे डान्स पण व्हायचा आणि दारू पण मिळायची. चांगली भली माणसं तिथे एवढी प्यायची की तिथेच लोकायची, लोळायची, पडायची. आणि मग मग तुमच्यासारख्या आई बहिणीने माझ्या बापाची आई बहीण काढली आणि आमचा तो बार बंद पडला. आणि आज त्याच बारमुळे माझी एवढी प्रॉपर्टी आहे.
चायला.
अय्या खरंच?
अय्या खरंच?
होय.
ए, मी करणार आहे त्याच्यासोबत लग्न.
I want to marry with him.
ए, मला करायचं त्याच्यासोबत लग्न.
Excuse me. Oh my God.
मला करायचं.
Oh,
अरे मला करायचं त्याच्यासोबत.
अहो, मी काय करू?
अहो तुम्ही जावा घरी.
तुम्ही पण चला की आमच्या संग आमच्या वाड्यावर.
अहो काय चाललं सकाळपासून तुमचं वाड्यावर या वाड्यावर या? तुम्हाला एकटं वाड्यावर जायला भीती वाटते काय?
नाही.
जशा एकट्या आल्या ना तशा एकट्या निघून जा. इकडे इकडे.
Will you married me?
अहो चला की आमच्या संग आमच्या वाड्यावर.
हो येतो येतो. ए चला, लय झाले नाटक, बसा इथं गप. काय किरकिर चालू आहे नुसती. अरे देवा, आधी मुलांना मुलीकडून हुंडा होता म्हणून ते लग्न करायचे, पण आता आता मुलींना हुंड्याच्या नावाखाली नवरा मुलाकडे पैसा पाहिजेलच. शिवाय ह्यांना नवरा मुलगा घर जावे हवाय. अरे ह्यांना नवरा पाहिजे घरात काम करणार रामू काका, आणि मेन म्हणजे आई वडिलांपासून वेगळा राहणार हवाय. वरून ह्यांना नवरा मुलगा सारखे नोकर हवाय, स्वतःचं घर असावं, स्वावलंबी असावा, अशा या मुलींच्या अपेक्षा झाल्यात. अरे देवा, मग त्यापेक्षा लग्न न केलेलं बरं नाही का?